चरल्यानंतर बकऱ्या आता इथं थोडं चरल्या, पाणी पिल्या. हे बघा गाभण बघा, शेळीचे चमक, क्वालिटी, एक जनलेली
बघा आकाश भाऊ, बघा ही.
हे
हे पहा हो, याला म्हणते आकाश दादा वस्तू गोढ्या माप आहे.
हे बघा मित्रांनो,
हा, ही म्हैस दिली फक्त नावावर आले फक्त बास म्हणून.
बघा बरोबर.
आकाश दादा हे बहुने करून गेले.
चालू जनली मित्रांनो.
एक अशी टाकू, लाल तिकडून टाकू. हा, आणि दोन अशा आणि तीन अशा.
हळू हळू हळू.
ही दर बरं. मग ती टाकू, तिला बी आण.
जरी टाक. आधी बघा, ट्राय करा, नाही तर चारच द्या.
नाही नाही, अहो तसं काय नाही, मी चार बी बोलले तर सांगा तुम्ही मला.
आम्ही येणार परत 15 दिवसात. हा.
जे पहिले मोठे मोठे ना पुढे घेऊन घ्या.
हा, असं करणार आहे आम्ही.
हा, आणि मग या बाकीच्या आहेत ना
नाही, त्या दोन अशा टाका आणि त्या अशा तिला
जाऊ द्या ना गणा दादा, एक जाऊ द्या ना, एक जाऊ द्या ना तरी अजून.
नाही, तीन जाईल ना बरोबर, दोन अशा आणि तीन अशा.
अरे टाक ना तिथं मध्ये, बरोबर ना, तोली बकरी.
ठीक आहे ना, मध्ये तोली बकरीमध्ये घ्या ना.
हे तसं नाही, तसं नको लागा.
ती टाका ना बरोबर.
धरा बाय.
ते बंद करून द्या ना डायरेक्ट.
नाही नाही, इथून या, टाका लागतो तुम्ही.
दोन त्या तिकडून टाकणार सर.
मित्रांनो 5 शेळ्या काढ आहे, पूर्ण गाडीतलं नाक आहे, टॉपचं माल आहे.
बरोबर सांगितलं.
<laughs> नाही ना माऊली. हा, मग एक करू का तुम्ही याला सोड, असं सांगतो मी तुम्हाला, कोणत्या बी घ्या, मग माझ्या हातात नाही देणार मी.
या तीन सोडून द्या.
हा
कोणती? या तीन सोडून द्या.
असं
या सोडून द्या मध्ये काय गाजर घेऊन झाली का गाडीमध्ये?
<laughs>
त्यांना बी दावा लोकांना, या सोडून द्या आणि त्या सोडून द्या.
बोला शेठ, बोला शेठ, बोला. 18 बोला त्या, तुम्ही बोला फिर.
बोला बोला.
500 घ्या वाढून, 18.5 करा.
तुम्ही काय सांगितलं?
बरं, आधार कमी द्या.
लांबून आलो का?
ओ काय सांगितलं?
24 म्हणले.
24 सांगेल होते, 23 द्या.
तुमचे 24 आणि ते सगळे खोटे.
अबो पक्का पक्का व्यापार करा, पक्का हिशोब लावा.
हा, 21,000 रुपयांना शेंडी फोडा आणि द्या तुम्ही बी बकऱ्या आता 21,000 रुपयाने.
केवढ्याला केवढ्याला? नाही नाही, 21 नाही.
अरे वस्तू हिला दोन बच्चे आहे ना, काय सांगू, बकरीला फक्त गुळाचं पाणी आणि मग बकरी बायाची दादा. हा, ही एकच देत नाही, 22,000 रुपयाची एकच म्हैस.
कोणत्या हिशोबाने व्यापार करायला? किमता कोणत्या हिशोबाने? एखाद्या काय रुपयाच्या किती बकऱ्या?
मग
ते खरद्या असो.
काही एक बकरी.
अबो भाऊनी करा, जाऊ द्या, ते येले बिचारे संध्याकाळ ते तुमच्या लांबून लांबून गेले नावावर.
बहुनी करा, सामनेवाला एवढे लांबून आले, नावावर आले, त्याच्याकरता बोलतोय मी.
चाल जाऊ द्या, करा भाऊनी करा,
बोला.
द्या पाहुणे.
बोला ना साहेब, बोला.
19 करा.
ते असं खेळत बसून नका दादा, आता
हा पाहुणे, 20,000 रुपयांनी बकऱ्या
नाही हो.
बकऱ्या असं खेळत बसून नका, डायरेक्ट व्यापार करा.
ठोका करा भाऊनी. द्या 20,000 रुपयांनी बकऱ्या.
मी काय म्हणतो, फक्त माझी एकच आशा आहे, फक्त 22,000ला एक रुपया बी काहीतरी वरती देत असाल तर देऊन द्या.
नाही हो, 22 नाही.
फक्त एक प्रेमाने मागतोय तुमच्याकडे, हक्काने, फक्त हक्काने मागतोय सोनू शेठ.
बकऱ्या देऊन टाकल्या 20,000 रुपयांनी.
नाही हो, देऊन टाकल्या तुमच्या गाडीचं तरी फोन केला का तुम्ही?
ठोक बकऱ्या जाऊ द्या, द्या जाऊ द्या, पाच बकऱ्या मारा, द्या द्या जाऊ द्या.
हो आकाश भाऊ, आपण बकऱ्या काय त्या तोप आहेत सगळ्या.
काय रे?
साईडला काढून लगेच ते तुम्ही नंतर
परत येऊ माघारी असं काहीतरी करा.
मित्रांनो, माप
जावा.
नाही याच्या एवढ्या याच्यातच आम्ही असं हे नाही होणार.
एक नंबर काढलेलं आहे. एक बघा माप,
चार पडायचे.
हा.
क्वालिटी एकदम तोलावरची शेळी आहे बघा तुम्ही. सरसकट मोठं माप आहे. हे आपण इकडे बघा, आले जवळ आले, शेट करा द्या.
वस्तू काय आका दादा, काय सांगा तुम्हाला.
20 बोलले द्या, 20 मध्ये द्या.
मग या वस्तू पहा ना तुम्ही, बुक्या बकऱ्या आहे, कोणी म्हणाल का बुक्या आहे बुवा?
द्या हो द्या.
2-2.5 लिटर नाही पुरून घ्या तिच्यावाला एक टायमाला.
मग
बोला ना दादा, बोला.
नाही झालं.
नाही नाही
झालं, शब्द जायला आपला 21,000 रुपयानं शब्द
तर त्यातली वाटलंच तर काय करा बरं का.
21 तुला रुपयावर भेटणार नाही, 20,000 रुपयाने बकऱ्या ठोकान जाऊ द्या.
त्यांना.
द्या द्या बकऱ्या, काहीच होणार
कपडा.
काय झालं?
नाही. द्या पैसे द्या, द्या इसार द्या, मोठा इसार द्या.
काय झालं दादा? नाही, बरोबर आहे आता एवढे.
400 सौदा आहे, एक कमी केली.
ते धामणगावचे पाहुणे फोन केला, मग करू फोन त्यांना. लावू का?
नाही भैया,
लावतो फोन.
जाऊ द्या हो, फोन काय काढते इथं.
ते बोलले मला, ते नेमकं त्यांची मुलगी आहे.
द्या तुम्ही पैसे द्या माझ्याकडं. किती आहे? 10, 20 हजार, 50,000 बेन द्या आणि थोडा टाका काढी, थोडा कलर आणा.
त्यांना थोडं चरू दे, चरू दे फक्त त्यांना.
चल द्या द्या.
करा करा बोला
लय हिशोबाने बघा. एकर दिला आणि त्या रुपयाला तिथं तुमचं डोकं चालतं रे का?
करा, चला जाऊ द्या व्यापार.
जेवण्या जास्त आता
हा भावना द्या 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 द्या, चला आवरा.
द्या.
घ्या शेंडी फोडा, जास्त नाही, 100 100 वर
काय
100 100 वर घ्या,
घ्या.
100 100 वर बस.
बस जाऊ द्या.
हा चला 100 100.
आता तुम्ही मन, तुमचं मन झालं ना, मी
चार चार. हा
हा 100 100 वर
बोलतो त्यांच्यामुळे.
द्या माऊली बेन, काय एवढं लगेच.
चला चला द्या माऊली पैसे मोजून घ्या आणि पक्का बेन द्या आणि थोडं सोडून द्या बरं का, लगेच टाकू नका. पाणी बिणी पाजून घेऊन.
कोणती मी लाल दस्तावाची का? हा पण लाल दस्तावाची का ती सुतीची म्हणतोय ना, लाल दस्तावाची का मी ते म्हणतोय.
लालदानी म्हणजे अशा भीती अजून रिटर्न होत काही रुपयाला ऐकल ना.
जाऊ द्या रे.
झालं भाऊ, भाऊ झालं ना दादा.
करून घ्यावं, करून घ्यावं लागतं ते नावावर फक्त ना, नावावर वापस जायला पाहिजे,
एवढ्या लांबून आले, नावावर आले. गिरेक वापस नका टाळणार तुम्ही, तुमचा फायदा येणार आहे.
नावावर वापस नाही जायला पाहिजे.
आज त्यांच्या गावात जर या बकऱ्या गेल्या ना तर तुमच्या फोन करतील ते तुम्हाला की भाऊ याच्यात जा बुवा असं.
हा असं दुसरा लगेच येईल बुवा.
याचा विषय नाही, आपल्याला नाही पुरलं पाहिजे ना.
आम्ही व्हिडिओ मध्ये आलो का?
हा मग आले नाही
ना घेऊ.
हा राजा
ना. हा या व्हिडिओ मार्फत तुम्ही आले नका ना किंवा कसं चालतं.
हा काय एवढं, काय एवढं हे?
जण आहे बकऱ्यांचा
मित्रांनो, संपूर्ण जी दावण आता बांधलेली, ही संपूर्ण दावण दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये गाबणी शेळीची दावण बांधलेली आहे. सगळं उंच पूर्ण फुल साईज शेळ्या, फुल माप तुम्हाला बघायला भेटणार आहे.
कलर मध्ये आकाश भाऊ, कलर मध्ये शेळ्या पूर्ण काप नाही आपल्या.
हा बरं, कलरमध्ये पण आहे, बाकी काळ्यामध्ये पण आहे बघा. आता ही जो एक नंबर आवडणारा कलर मस्त एक नंबर भारी कलरमध्ये पण आहे. इकडे ही भुरी पण एक नंबर आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या शेळ्या मी सोडून दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही पट्टी बघून घ्या. पट्टीमध्ये तुम्हाला चेहरा पट्टी वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतो, शिंगडी वगैरे. इकडून बघा, या इकडच्या शेळ्या काही तोलावरच्या आहे, काही लेट आहेत. ह्या बघा. चला तुम्हाला सोडून वगैरे दाखवतो मी शेळ्या वगैरे. सोडा तिकडून माप सोडा.
तर सगळं दाखवतो रे. पहिलं माप बघा, म्हशीचं बच्चं आहे एकदम.
वस्तू आकाश भाऊ.
हिला म्हणता वस्तू मित्रांनो. हे बघा माप, चीज आहे मित्रांनो, ही चीज. क्या बात आहे. बघा मित्रांनो, क्वालिटी, माप, सगळ्या गोष्टी एक नंबर वस्तू आहे.
क्वालिटी वस्तू.
असं माप पाहिजे. सोडा मित्रांनो, हे माप घडतं तिसऱ्या चौथ्या मित्रांनो, असं मस्त माप घडतं.
हे बघा वस्तू. हे बघा
हे बघा खाली लय लागायची ती लयच.
पॉवरफुल डायरेक्ट
हा इकडं आता इकडे पण दाखवा. हे बघा मित्रांनो, एक नंबर वस्तू मित्रांनो ही. आज पूर्ण गाडीमध्ये माझी म्हणजे एकदम आवडणारी वस्तू ही. शिरोई सारखा कलर आहे पण काठेवाडी आहे. एक नंबर वस्तू, क्या बात आहे. एकदम रुबाबदार घोडा
कशी
एकदम. बघा ना कशी उभी, एक नंबर, सगळ्यात टॉपची शेळी मित्रांनो, लय आवडणारी शेळी.
सगळ्यात टॉपची गाडीमध्ये
आज जो सौदा झाला त्या सौद्यामध्ये त्या माणसाला बोललो मी की तुम्ही ही शेळी टाका असं, पण काय माहित त्यांना असं वाटलं शिंगडी लय मोठी असं. पण मित्रांनो शिंगडीवर नाही जायचं तिचं काम. तिचा जो अंगावरचा कपडा आहे तो सांगतोय की शेळी जवानीची शेळी आहे. मोजून तिसऱ्या वेतातली शेळी मित्रांनो, तिसरं तिच्या पोटात असेल बस एवढा विषय. एकदम कपडा त्याचा एकदम चमक आहे, नवा कपडा अंगावरचा, एक नंबर शेळी आहे. रुबाब कशी उभी बघा, एकदम वस्तू सगळ्यात टॉपचा मॉडेल तो.
टॉपचा मॉडेल आहे आपल्या पैसे आज.
आज दूधच काढायचं मित्रांनो हिच्याकडनं, वस्तू एक नंबर आहे.
अंगकाठी आकाश भाऊ सगळ्या गोष्टी एकदम चोपड्यापणा आहे तिच्या अंगात डायरेक्ट.
हे बघा ना,
तेल टाकल्यावर सुद्धा नितरून जायला पाहिजे, एवढी शार्प आहे.
एक नंबर, बरोबर पक्की गाभण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आणि इकडं हे बघा, हे असेल का चौथ्यामध्ये असेल नाही थोडं तिसऱ्यामध्ये का?
नाही नाही नाही, तिसऱ्यामध्ये ना दादा, शिंगाणावर नका जाण तुम्ही.
नाही नाही शिंगाणार नाही.
हे बघा आणि तोली पूर्ण
हे बघा, हो बरोबर. हे बघा मित्रांनो, ही पण हे दूध काढायच्या कामाचे मित्रांनो, मोठं माप. आता एक अजून वस्तू भारी मित्रांनो, कलरमध्ये व्हाईट चीज आहे, एक नंबर चीज आहे. पण विषय कसा आहे, आता ह्या ज्या शेळ्यात जर आपल्याकडचा शेतकरी गेला ना त्याला परवड, पण जे बाहेर काठेवाडी म्हणून येतं ना त्यांना असं वाटतं कलरमध्ये म्हणजे मी काठेवाडी नसणार आहे असं. पण मित्रांनो काठेवाडीची, याला काढावं साईडला. तर बघा मित्रांनो, शेळी एक नंबर ही पण. हे बघा खाली गाळा लय लागायची अजून वस्तू,
क्वालिटी चमक काठेवाडी या कलर मध्ये फक्त.
क्वालिटी चमक गाभण आहे मित्रांनो. हे पण कलर मध्ये बघा कशी उभी आहे, एकदम चीज आहे. थांबा सोडू. हे बघा, हे ब्लॅक मध्ये घ्या ना, दोन दोन घ्या ना, घ्या जोडा घ्या. आता चमक बघा हिची मित्रांनो, हे पण पुरं गोड्याचं बच्चं आहे.
आणि बघा.
आकाश भाई.
हाईट बघा, चीज आहे मित्रांनो. नाक नक्सा चेहरा पट्टी एकदम शेळी मित्रांनो. हे बघा माप, चमक, शायनिंग सगळ्या गोष्टी. हे बघा काय माप आहे. हे पण बघा, बघा हे माप फुल साईज मित्रांनो, माप आहे बघा तुम्ही. हाकला इकडे पुढे हाकला, हिला घ्या पुढे हाकला. हे बघा पाचीच्या पाचीच्या सोडून दाखवल्या ना बघा. चार अजून हिला घ्या पुढं. हे माप क्या बात आहे मित्रांनो. पाच अशा पाच घ्यायच्या मित्रांनो, 5 10 टॉपचा माल एवढ्याच सांभाळायच्या मित्रांनो.
एवढ्याच सांभाळायच्या.
आणि यांच्यापासून जे प्रोडक्शन येईल ते प्रोडक्शन असं सेम, फक्त दूध मनमोकळे पाहता त्यांना बच्चांना. हे पण बघा, ही सहावी ही चीज आहे मित्रांनो. अशी पट्टी घ्या. थोड्या काही आहेत एक दोन त्याच्यामध्ये, काळी थोडी लेट आहे पण एक नंबर वस्तू मित्रांनो. अशा या 6 पट्टी 6 आहे. त्याच्यानंतर अजून ते बघा तिकडनं ही भांडी आणली बघा, ही होंडी बघा, हिचं माप बघा एकदम घोड्यावानी चालू राहील बघा. हे चीज आहे मित्रांनो, हे सगळं मोठं माप आहे मित्रांनो. ठीक आहे, थोडं कच्चं आहे, काय हरकत नाही मित्रांनो. कच्ची जरी असली तर जणणार आहे, पण हे माप पुन्हा येणार नाही मित्रांनो. आणि कच्ची असल्या कारणाने मित्रांनो त्याची किंमत पण कमी लागेल तुम्हाला. तोलावर जर आली तोलावर त्याची डायरेक्ट 4000 वाढतं मित्रांनो. कच्चीच्या आणि तोलावरच्या दामामध्ये 4000 वाढतं. हे पण बघा, हे माप एक से एक चीज, एक से एक चीज बघा मित्रांनो. क्या क्वालिटी आहे. अशी पट्टी मित्रांनो, अशी 10ची पट्टी, अशा 10 तर बिंदास निघतील मित्रांनो डोळे लावून. बघा कसं माप आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9. हे होंडा नाही बरं, हे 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 डुबरं काही कामाचं नाही. <laughs> लय बेकार दिसतं ते, कसं तरी बोकड्यावानी दिसतो तो. हे बघा इकडनं पण हे आल्या 9 10 11. बघा चॉकलेटी कलर आहे मित्रांनो. ही पण बघा केवढी लांबी माप आहे मित्रांनो. गणेश बच्चे यांची गाडी फुल साईज, फुल साईज शेड्या मित्रांनो, फुल साईज. बघा क्वालिटी बघा. तिकडनं आणताय, तिकडे दावण पूर्ण दावण सोडून दाखवतो तुम्हाला. जे मोठं माप आहे ते मोठं माप तुम्हाला खास करून डबल हड्डी ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय.
दुसऱ्यामध्ये आकाश, एक पहिल्यामध्ये, इकडे दुसऱ्यामध्ये, ही पहिल्यामध्ये बघा, ही पहिल्यामध्ये, ही दुसऱ्यामध्ये.
त्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये हा ही इकडची पहिल्यामध्ये, ती दुसऱ्या, हां बरं बरं. हे बघा ही दुसऱ्या पहिल्यामध्ये, ती पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये मित्रांनो. आता यांच्या मापापेक्षा यांचं माप बघा कसं खतरनाक माप आहे. माप बनणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो, माप बनणं खूप महत्वाचं आहे. असं माप ज्या तुम्हाला अगोदर शेळ्या दाखवल्या, हे माप, हे माप. आता बघा ही बघा ही कशी अजून आहे. आणि ज्या मित्रांनो 5 गाडीमध्ये भरून दिल्या त्या 5 लय खतरनाक होत्या, 5 पण ते आपण बघा बघा संपूर्ण गाबणी शेळ्या.
या बघा अजून ती या नाही का तिघी. हे बघा मित्रांनो, तिघी गाबणी बघा, क्वालिटी, चमक. या जवानीच्या आहे मित्रांनो यात. या तिसऱ्या दुसऱ्या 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 हातातल्या आहेत, दुसऱ्या हातातल्या आहेत. बघा, या तीन सोडल्या दुसऱ्या हातातल्या. हे बघा, ही हिची पण क्वालिटी बघा, मस्त क्वालिटी. हे बघा अजून दुसऱ्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो. हे बघा, हे दुसऱ्या दुसऱ्यातलं.
काय काय केलं हो यांना?
या बघा शेळ्या मित्रांनो, पूर्ण गाबणी शेळ्या या, ज्या फुल साईज मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, अशा मापाच्या शेळ्या आहेत. या बघा,
अशा आकाश माल.
माल एक नंबर माप आणलंय, माप एक नंबर माप, माप म्हणजे माप आहे.
हा माप म्हणजे माप आहे ना.
दुधाची पाट कुठं गुजराली बघा, ही दुधाची पाट मित्रांनो, दुधाची पाट आहे. तुम्हाला दुधाच्या पण शेळ्या दाखवतो. हे बघा दुधाच्या शेळ्या. या आता या काय माहिती का, त्यांच्यामधल्या असतील एका वाड्यातल्या, म्हणून तिकडे जाऊ राहिले त्या.
नाना सोडा ना, काय ते घेऊन आला इकडं?
थोडे थोडे बच्चे पाजले आहेत.
काय का काय करू?
हे बघा माप
बस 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 बस.
बघा, हे माप सगळे मित्रांनो, हे टॉप क्वालिटीचं दुधाचं माप आहे, जे गाबणी आहे आता. चीज आहे मित्रांनो वस्तू. हे बघा, चालेल, ठीक आहे. दुधाच्या दाखवा आता. आता दुधाचे आहेत. चला, या संपूर्ण दावान दुधाची बांधलेली आहे.
संपूर्ण शाळा दुधाच्या आहे.
तुम्हाला काशी वगैरे पण दाखवतो.
समोर पण व्हिडिओ हे बघून घ्या, सगळी पगडी बघून घ्या त्यांची.
हो हो
सगळ्या पाठरा वाणे डायरेक्ट आकाश भाऊ.
हो.
सगळ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये आहेत दुधाच्या, संपूर्ण पहिल्या दुसऱ्यामध्ये आहेत.
हे बघा,
हे बघा,
बघा मित्रांनो, पहिल्याची पहिल्याची पहिल्याची, बाकी दुसऱ्या दुसऱ्याची आहेत.
भरपूर पहिल्याचे आहेत.
हे बघा, हे पहिल्याची.
ही पाठ सुद्धा बघा, गाडीत जनलेली ही पाठ पहिल्याच जाप्याची ती.
हां, हे बघा, हे काही पहिल्या जाताची. चला, काशी वगैरे दाखवा आता. चेहरा चेहरा पट्टी दाखवला,
हे बघा, चला ही पहिल्या जाप्याची पाठ आहे आकाश.
बघू द्या. नाही, कशा उचकून दाखवला असं.
हा, एक मिनिट बघून घ्या फक्त. हे बघा,
हे बघा मित्रांनो, पहिल्या वेतातली बघा. चला, सोडून सोडून दाखवा.
हे बघा, ही दुसऱ्यामध्ये मोडी
गोडी दुसऱ्यामध्ये. हा, हे बघा माप, क्या बात आहे, मोटर.
ते माप मोटार मोटार 500
कोण मोबाईल बंद नाही झाला? ही एक तिसऱ्यामध्ये का? हे बघा मित्रांनो, दुधाची हा.
मोटर मोटर.
तिसऱ्यामध्ये.
हे बघा, दुसऱ्यामध्ये
बघा मित्रांनो, दुधाचे दुसऱ्या तसं नाही.
पाठी देखील हा दुसऱ्या त्याची ही बोडी पण दुसऱ्या द्या.
बरोबर, हे पण दुसरं आहे. हे बघा, क्या बात, कीर्ती मोठी,
हे बघा हाईट छोटी. हा
मूर्ती छोटी कीर्ती मोठी.
पाड पण दुसऱ्या द्या आकाश भाऊ. हा, जवानीच्या आहेत पूर्ण दुधाच्या, बघून घ्या.
हो, हे बघा, क्या बात,
बच्चे पाडले आता कमी केलं त्यांना. हे बघा,
हे बघा, बघा मित्रांनो आपण क्या बात.
हे बघा, हे बी दुसऱ्यामध्ये,
हे पण दुसऱ्यामध्ये हा? वस्तू एक नंबर. हे बघा, क्या बात, पहिल्यामध्ये हा.
हे पहिल्यामध्ये पाड, हे पाड पण पहिल्यामध्ये. शिंगडी बकरी बघा,
बरोबर.
ही पाड पण पहिल्यामध्ये आकाश भाऊ. ही कलर मध्ये पाड आहे, ती पण पहिल्यामध्ये. त्या मोटरी दिसते.
बरोबर.
ही पाड दुसऱ्यामध्ये.
हे दुसऱ्यामध्ये हा?
हा हे बघा.
हिला जणून जास्त दूध झाले का? का नाही?
नाही नाही, हा बच्चे पाडले ना खाली.
बच्चे पिले का? बरं.
हे बघा कलर मध्ये, हे दुसऱ्यामध्ये.
हा, ही कलरमध्ये, ही दुसऱ्यामध्ये का?
हे बघा,
बघा. हो, तर मित्रांनो दुधाच्या होत्या, हे तुम्हाला दाखवले आता. इथं गाबणी दुधाच्या भरपूर आहेत. फक्त 5 शेळ्या दिल्या, 5 शेळ्या या 20,000 प्रमाणे. भाऊ तुम्ही दिल्या तर 5 शेळ्या, बरोबर, 5 शेळ्या दिल्या फक्त 20,000 प्रमाणे.
हो आपण दिले होत्या
बाकी अजून तेच माप मित्रांनो आहे. समोरच्याला फक्त 5 लागणार होतं म्हणून 5, बाकी ते मापाच्या तुम्हाला जेवढ्या गाबण्या दाखवल्या सगळ्या त्या मापाच्या होत्या.
शेळ्या. तुम्ही बघल्या असतील ना आकाश भाऊ कशा होत्या.
हो मग चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो एवढं संपूर्ण माप आहे.
पाय सांभाळा बच्चा.
हे बघा मित्रांनो, क्वालिटी, माप बघा केवढं मोठे, 36 घंटा.
30 घंट्यापासून उपाशी त्या.
हा,
तिला दोन पिल्ले बा.
हिला दोन बच्चे का? हे बघा मित्रांनो, जनली. हळू हळू. मित्रांनो, फेकर पाडी बनवलेले आहेत.
पाय जरा अशी ओढू नको, पण चांगलं मोडशील बकरीला.
हे बघा क्वालिटी गाभाने पाट. हो, दुसऱ्या वेतामध्ये. हे पण बघा, हे बघा माप. जनली काही?
इथंच जणेल.
बरं, हे गाभण. ये बाप रे, हो माप
गधे का बच्चा,
काय का बच्चा,
गधे का बच्चा देखले हाईटले
बाय का
तरी भुरी आवे.
जबरदस्त माप आहे. हे व्हाईट मध्ये वस्तू आली, व्हाईट मध्ये एक नंबर वस्तू आहे.
तशीच लाल आहे अजून.
हा, हे बघा, क्या बात आहे.
पाहून घ्या, लाईट हाईटले.
हो, कलर तर एक नंबर आहे. हो,
हा, दुधाची शेळी.
<laughs> पैकर पाटी बी आले मित्रांनो. मेंढ्या बघा, मेंढ्या क्वालिटीच्या आलेल्या आहेत.
पाय सोमा, पाय सोमा.
हे मेंढ्याची क्वालिटी हे बघा, याला स्ट्रॉंग असते मेंढी, दुधाची आहे मित्रांनो. इथे
दिगो भैया, तुम्ही आहे ना मेंढ्या इथं धरा, त्याला वर चढू द्या लागलं. हे कसं इथं पाय गुतल.
हे माप बघा केवढं आहे. हळू हळू.
त्याच्या मागच येऊन
मेंढी बघा मित्र. हे पैकर पाटी
पहिल्या जात्याची गाडीत चालले बा.
पहिलं दाखवा जनली. हे मुंडा मुंडा कलर, हे डबल हड्डी. हे बोकड्या काय, बोकड्यासारखा लुक येतो साला पूर्ण. मित्रांनो, याचा लुक बघा. हे बांधली जरा. हे बघा, दुधाची उतरते दुधाला. हो, हे बघा पडकर पाटे.
हो, मेंढ्या तर लयच खतरनाक आल्यात. या पाठी बघा. हो, ये माप खतरनाक आणले, फक्त बाकी तुला कच्चे आहेत. माप नाही, एक नंबर. हा
हळूहळू.
हो. येऊ द्या, येऊ द्या. बघा मित्रांनो, हे बघा.
माप म्हणजे याला.
हो, ये माप, हे वस्तू आणली एक नंबर. गाभण आहे मित्रांनो, वस्तू जबरदस्त आहे बघा. हो, हे बघा, हे पण ये वस्तू, क्या बात आहे, वस्तू मस्त.
हे पाय क्वालिटी वस्तू.
हो, एकदम डबल हड्डी मित्रांनो. हे पण बघा, लाल तेरंगी. हे माप बघा, हे केवढं आणा ते माप. हे बघा माप. येऊ द्या सोनू भाऊ.
टिकडी पगडी पाहिजे.
मित्रांनो, बकरी बघा, एवढी भारी बकरी बघा, केवढं मोठं माप आहे. जनली ती आता. हे बघा, दोन बच्चे दिले का?
दोन बच्चे.
दोन बच्चे दिले.
हो,
गाडीत चाललेली.
आता चालू झाली, जार फेकते ती आता.
गाडी चालली.
हो, जारच फेकते मित्रांनो. बघा कशी लागली खाली जबरदस्त दुधाची.
दोन बच्चे आकेच बोला.
हो ना. हे बघा मित्रांनो, बच्चे बघा. गाडीत शेडीसोबत बच्चे आले ते.
आता ते
जर बच्चे घ्यायचे असेल ते पण तुम्ही घेऊ शकतात. हे चावू नका रे, चावू राहिले.
नाही, ते 30 किलो आहे. तुम्हाला जितके पाहिजे तितके भेटेल.